वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात ही पाच झाडे असतात तिथे लक्ष्मी पाणी भरते. लक्ष्मी संपत्ती आकर्षित करायची असेल तर ही पाच झाडे नक्कीच लावावीत. लक्ष्मी देवीची कृपा व सुखसमृद्धी आकर्षित करण्यासाठी वास्तुशास्त्र व परंपरेनुसार खालील झाडे घरात किंवा घराभोवती लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे ही झाडे घरासमोर किंवा घरात नक्कीच लावावीत. जय महालक्ष्मी. खाली वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी वाढवणारी व लक्ष्मी आकर्षित करणारी फक्त पाच झाडे अत्यंत प्रभावी दिली आहेत, तर ही झाडे नक्की लावा किंवा घरात पण ठेवू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी पाच शुभ झाडे. पहिली आहे तुळस. दिशा पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावी. फायदे: लक्ष्मी कृपा राहते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. विशेष म्हणजे रोज पाणी घालावे. संध्याकाळी तुळशीला नक्की दिवा लावावा. दुसरा आहे नीम. नकारात्मक ऊर्जा दूर करते, आरोग्य आणि घरातील शांती टिकवते. नीम हे वृक्ष हे झाड लावल्याने लक्ष्मीचे स्वागत होते, कारण घरात निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही. तिसरा आहे आवळा. आरोग्य व दीर्घायुष्य मिळवते. देवी लक्ष्मीच्या कृपेचे प्रतीक आहे आवळा. घरात सुखसमृद्धी आणि उज्ज्वलता आणते. चौथा आहे पारिजात, नाईट फ्लॉवरिंग जास्मिन. पारिजात हे शुभ आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. पारिजातक सुख समृद्धी आणि सुख शांतीचे प्रतीक आहे. पाच आहे केळीचे झाड. धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानले जाते. पूजाविधीत वापरले जाते. केळीचे झाड घरात सुख समृद्धी, सौख्य आणि वंशपरंपरेची सूचना. झाडे लावताना ते उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असलेले जागेवर लावावे. घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुळस आणि मोगरा ठेवणे विशेष लाभदायक आहे. घरात कधीही थोडी नकारात्मक ऊर्जा निर्माण होणाऱ्या झाडांची संख्या झाडांची संख्या जास्त ठेवू नये. उदाहरणार्थ नारळाचे झाड, कांद्याची झाडे हे नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात घरात ठेवल्यामुळे.
जर लक्ष्मी, संपत्ती, समृद्धी, आनंद आकर्षित करायचा असेल तर घराबाहेर किंवा अंगणात ही झाडे लावल्याने शुभ शुभ मानले जाते. अधिक लाभासाठी टिप्स. झाडे कोमेजलेली ठेवू नका. दररोज पाणी घाला व स्वच्छता ठेवा. शक्य असल्यास सकाळी दिवा लावा. प्लास्टिकची झाडे टाळा, खरी झाडे लावा. ज्या घरात ही पाच झाडे असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते असे शास्त्र सांगते.